karanataka त congress मधला संघर्ष आता चांगलाच चिघळला आहे. या संघर्षाचे अनेक पदर आहेत. या संघर्षात पहिला बळी हा मुख्यमंत्री siddaramaiah यांचा जाणार अशी चिन्ह आता दिसत आहेत आणि हा च संघर्ष जर वेळीच आवरला गेला नाही तर पुढच्या टप्प्यात congress चे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना त्या वाटेनं जावं लागेल अशी जवळपास चिन्ह आता दिसत आहेत. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, पश्चिम बंगालमधल्या घटनेवरून संपूर्ण देशात जोरात चर्चा सुरू आहे, आंदोलनं सुरू आहेत. पश्चिम बंगालमध्ये त्या प्रशिक्षणार्थी महिला डॉक्टर बरोबर जे काही घडलं ते अत्यंत लज्जास्पद, निंदनीय, म्हणजे त्याला शब्द नाहीत इतकं ते घृणास्पद कृत्य आहे. आणि तिथल्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी त्यांची हडेलहप्पी त्यानंतरही कमी झालेली नाही. साहजिकच ते प्रकरण देशात चर्चेचं ठरलं यात नवल नाही. पण एकीकडे हे सगळं सुरू असलं तरी दुसरीकडे congress मधला संघर्ष आता नव्याने सुरू झालेला आहे आणि त्याचा एक अध्याय karanataka त चांगलाच रंगलेला आहे. त्याकडे आपल्या माध्यमांचं किंवा एकूणच लक्ष गेलेलं नाही म्हणून हा विषय आपल्या पुढे आम्ही आणतो आहोत. karanataka त मुख्यमंत्री siddaramaiah आणि उपमुख्यमंत्री dkshivakumar यांच्यातला संघर्ष आता काही लपलेला नाही आहे. karanataka त congress नं विधानसभेत विजय मिळवल्यानंतर साहजिकच तिथं dkshivakumar यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं, पण siddaramaiah दरबारी राजकारणात शिवकुमार यांना हरवलं आणि मुख्यमंत्रीपद स्वतःकडे राखण्यात त्यांनी यश मिळवलेलं आहे. त्यावेळेला अडीच अडीच वर्षाचा करार झाला या दोन नेत्यांमध्ये असं सांगितलं जातं आणि आता अडीच वर्ष संपत आलीच तशी dkshivakumar यांच्या आशा पल्लवित झालेली आहेत. त्यामुळे karanataka त congress मध्ये या दोन नेत्यांमधला संघर्ष हा आता टिपेला जाताना दिसतोय. पण या संघर्षाचे फक्त एवढेच पदर नाही आहेत. dkshivakumar यांना काय म्हणतात की त्यांना शिरजोर होऊ द्यायचं नाही म्हणून आणखी दोन उपमुख्यमंत्री नेमायच्या हालचाली siddaramaiah करत होते आणि त्याची माहिती मिळाल्यानंतर डी के शिवकुमारांनी जी उचल खाल्ली आणि त्यांनी siddaramaiah यांना अडचणीत आणायची एकही संधी सोडलेली नाही आहे.
अशातच म्हैसूर डेव्हलपमेंट अथॉरिटीनं जो एक विकास आराखडा, खरं तर तो विकास आराखडा एकोणीसशे ब्याण्णव वगैरे सालीच तयार झालेला होता, पण त्याची अंमलबजावणी व्हायला पुढे एक दशक जावं लागलं. तर त्या विकास आराखड्यानुसार म्हैसूरमधल्या विकासासाठी परिसरातली मोठ्या प्रमाणावरती जमीन ही संपादित करावी लागणार होती आणि त्याची प्रक्रिया सुद्धा झाली, बऱ्यापैकी झाली. मग सरकारी घोळ जे असतात त्याप्रमाणे मग काही जमीन अधिग्रहित झाली, काही झाली नाही, त्यातली काही पुन्हा डिलिमिटेड केली गेली, त्याच्यावरचे शेरे काढले गेले. असेच शेरे काढलेले गेलेली एक जी आधी अकृषक दाखवली नंतर कृषक दाखवली अशी जी जमीन काढली होती त्यातली साडेतीन एकर जमीन ही नंतर siddaramaiah यांचे मेहुणे त्यांनी विकत घेतली आणि ती सिद्धरामय्यांच्या बायकोला म्हणजे ती भेट दिली, त्याची कागदपत्र बनली. आता हे सगळं खरं तर घटना घडून त्याला दहा एक वर्ष होऊन गेले, पण हे प्रकरण काही चर्चेत आलं नव्हतं. पण दोन महिन्यांपूर्वी बरोबर म्हैसूर डेव्हलपमेंट अथॉरिटीमधली अशी काही प्रकरणं दाखवत दाखवत पण हे बरोबर प्रकरण बाहेर काढलं गेलं. आता चर्चा अशी आहे की dkshivakumar यांनीच हे प्रकरण फार चतुराईने बाहेर काढलं गेलं, आणलंय असं चर्चा जोरात त्याही वेळेस होती आणि आता तर अधिकच आहे. या विषयाची काही प्रमाणात चर्चा सुरू झाल्यानंतर karanatakaत त्याच्या बातम्या वगैरे पण आल्या, त्याच्यावर चर्चा झाली, पण त्याचे तपशील फारसे येत नव्हते. पण गमतीचा भाग म्हणजे आत्ता जे संसदेचं अधिवेशन पार पडलं, अर्थसंकल्पीय अधिवेशन, त्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यसभेत भाजपच्या एका सदस्यांनी हा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी कोणाचं नाव घेतलं नाही, पण तिथल्या मुख्यमंत्र्यांनीच अशा पद्धतीनं जमिनी लाटल्यात, त्याचे मोबदले पण त्यांनी घेतलेले आहेत असा मोघम उल्लेख त्यांनी केला आणि त्या प्रश्नाला मात्र जोरात वाचा फुटली. आणि आता जे तपशील बाहेर येत आहेत ते फार इंटरेस्टिंग आहेत. म्हणजे ती जी साडेतीन एकर जमीन ती आधी कोणा शेतकऱ्यांची असेल, नंतर ती या अथॉरिटीकडे आली, नंतर ती पुन्हा त्याचं हे दाखवलं गेलं, शेरे काढले गेले, ती जमीन विकली गेली आणि ती आता मुख्यमंत्र्यांच्या पत्नीच्या नावे आहे. मग ती जमीन पुन्हा ॲक्वायर झाली. मग आता त्याचा मोबदला द्यायची वेळ जेव्हा आली, आता चर्चा अशी आहे किंवा बातम्यांमध्ये दिसतं ते असं आहे की ज्या जमिनीची आजच्या बाजारभावाने साधारण नव्वद कोटी रुपये किंमत व्हायला पाहिजे, तर त्याचा मोबदला म्हणून हा पंधराशे कोटी दिला गेला. अर्थात हा आकडा पंधराशे कोटीपासून चार हजार कोटी इथंपर्यंत गेलेला आहे. हे सगळं आता पुढच्या काळात तपासात बाहेर येईल.
पण ह्या बातम्या येत असताना किंवा त्याची चौकशी मात्र धीम्या गतीनं सुरू होती. पण अशातच पुन्हा एकदा हा सगळा विषय karanatakaच्या राज्यपालांपुढे मांडला गेला आणि बाबा या सगळ्या प्रकरणाची चौकशी करायची तर मुख्यमंत्र्यांची पण चौकशी करावी लागेल, त्याला तुम्ही परवानगी द्या अशी मागणी झाली. आणि karanatakaच्या राज्यपालांनी या प्रकरणाच्या चौकशीला म्हणजे पर्यायाने सिद्धरामय्यांच्या चौकशीलाच परवानगी दिलेली आहे गेल्याच आठवड्यात. आणि जिकडं जेव्हा ती परवानगी दिली गेली त्यानंतर ताबडतोब siddaramaiah हे या निर्णयाला आव्हान देण्यासाठी karanataka उच्च न्यायालयात गेलेले आहेत. आता त्या प्रकरणाची सुनावणी होईल, त्याचा जो काही निकाल लागेल तो लागेल. पण हे प्रकरण, कारण यातली कागदपत्र किंवा हे कारण जमीन कधी संपादित केली गेली वगैरे वगैरे हे सगळे ट्रेल आहेत. बरं, सिद्धरामय्यांच्या सरकारनेच मोबदला दिलेला आहे, त्यामुळे ट्रेजरीतून तोही ट्रेल मिळू शकतो. म्हणजे एका परीनं ओपन अँड शट असं म्हणावं अशाच स्वरूपाचं हे सगळं प्रकरण वरकरणी तरी दिसतंय. पण मित्रांनो, फक्त एवढाच प्रश्न आहे का सत्ता संघर्षाचा? तर तसं नाही. या संघर्षाला congressमधल्या श्रेष्ठींचे सुद्धा अनेक पदर आहेत. सध्या congressचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे मूळचे karanatakaतलेच आहेत, गुलबर्ग्याचे, पण दीर्घकाळ ते karanatakaच्या राजकारणात बस्तान बसवून आहेत. त्यांच्या आणि त्यांच्या लेकाच्या महत्वाकांक्षा आजही काही कमी झालेल्या नाहीत किंवा लपूनही राहिलेल्या नाही आहेत. म्हणजे karanatakaत असे पाच सहा गट congressमधले कार्यरत आहेत आणि ते एकमेकांवर कुरघोडीचा प्रयत्न करतात. अर्थात congressच्या राजकारणात हे नवीन नाही. मग siddaramaiah या पद्धतीनं अडचणीत येत असताना congressमधली या स्वरूपाची काही संघर्ष उफाळून येणं हाही एक भाग तिथे आता चर्चेचा झालेला आहे. उत्तर प्रदेशमध्ये दहा जागांसाठी पोटनिवडणूक आहेत आणि हरियाणाची तर विधानसभा निवडणूकच होणार आहे. या पार्श्वभूमीमध्ये दिल्लीत congressमध्ये मोठ्या प्रमाणावरती बेबनाव दिसून येतो आहे. पुन्हा एकदा rahulgandhi आणि प्रियांका गांधी यांचे जे गट आहेत ते आता या निमित्ताने आमने सामने आलेले आहेत. अर्थात तो विषय आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्यासमोर मांडू. पण हे जे dkshivakumar आहेत हे प्रियांका गांधींचे समर्थक मानले जातात आणि त्यांचा तसा म्हणजे siddaramaiah असतील, गेहलोत असतील, तर या मंडळींचा ज्या पद्धतीनं दहा जनपदवर म्हणजे सोनिया गांधींच्याकडे जो काही राबता होता आणि आजही आहे तसा राबता हा या शिवकुमारांचा नाही. त्यामुळे हे शिवकुमार आता rahulgandhiंची, कारण rahulgandhi एकतर पक्षावर कमांड ठेवून आहेत, दुसरं म्हणजे आता लोकसभेतले विरोधी पक्षनेते सुद्धा आहेत, त्यामुळे पुन्हा एकदा कन्सॉलिडेशन याही पद्धतीने congressमध्ये होताना दिसत आहे.
त्यामुळे आता हे dkshivakumar हे प्रियांका गांधींच्या बरोबर आता मुख्यतः राहुल गांधींच्या वर्तुळात जाण्यासाठी, त्यांच्या निकटवर्ती होण्यासाठी धडपडत आहेत. अद्याप तसं काही झालेलं आहे असं दिसत नाही, पण त्यांचा प्रयत्न जोरात सुरू आहे. पण तिथेही त्यांना काही अडथळे आहेत. आपण आत्ता जे अधिवेशन संसदेचं पार पडलं त्यात बघितलं असेल तर के सी वेणुगोपाल, congress चे सरचिटणीस आहेत ते राष्ट्रीय स्तरावर, ते मूळचे केरळचे, तर के सी वेणुगोपाल हे सध्या राहुल गांधींचे काय म्हणतात की फ्रेंड, फिलॉसॉफर, गाईड वगैरे या भूमिकेत आहेत अशी दिल्लीत चर्चा पण आहे. संसदेत त्याचं प्रतिबिंब आपल्याला दिसलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं के सी वेणुगोपाल सध्या म्हणजे गेल्या काही महिन्यांमध्ये वोकली पक्षाची बाजू मांडतायत सर्व व्यासपीठांवरती, त्यामुळे राहुल गांधी आणि त्यांचं अगदी उत्तम सूत जुळलेलं आहे आणि कुठे ना कुठं का असताना पण सोनिया गांधींचाही त्या सगळ्या याला आशीर्वाद आहे असं दिसतच होतं. मग जर आता dkshivakumarांसारखा माणूस जर राहुल गांधींशी असं सख्य जोडायला गेला तर त्या दरबारी राजकारणात के सी वेणुगोपाल किंवा अन्य लोक हे त्यांना तितकंसं काही जवळ करतील किंवा करू देतील अशी चिन्हही दिसत नाही. अशोक गेहलोत विरुद्ध सचिन पायलट हा संघर्ष आपण राजस्थानात बघितलेलाच आहे. आता तशीच काहीशी पुनरावृत्ती ही इथे होणार का? त्यातला एक पदर असा आहे की मल्लिकार्जुन खरगे आणि त्यांचे चिरंजीव त्यांना सुद्धा आता karanatakaत मुख्यमंत्री पद हवा आहे. सत्ता पक्षाचीच आहे, हे तर केंद्रीय अध्यक्षच आहेत, त्यामुळे मग असं काही जुगाड जमवून आपण तिथे येऊ शकतो का, हाही प्रयत्न खरगे करत होते. खरगे ज्या वेळेला karanatakaत मंत्री होते तर त्यावेळेला त्यांनी काही भ्रष्टाचार केला अशा स्वरूपाचे आरोप हे होत होते. त्या स्वरूपाची काही प्रकरणं ही त्यावेळेला लोकायुक्तांपुढे मांडली गेली होती. आता त्या फायलींवरची धूळ सुद्धा उठायला लागलेली आहे. त्यामुळे लोकायुक्तांच्या कार्यालयात सुद्धा आता वर्दळ यासाठी वाढली आहे. जुन्या फायली जरा बाहेर काढा आणि त्याचीही चौकशी होऊ द्या. त्यातली एक बाब आपण लक्षात घेतली पाहिजे, विरोधक मागणी करतायत असं केवळ नाही आहे, सत्ता congress ची आहे. विरोधकांच्या कुठल्याही अशा स्वरूपाच्या मागण्यांना वाटाण्याच्या अक्षता लावण्याचा संपूर्ण अधिकार सरकारला असतोच. अशा वेळेला साधारणपणे विरोधकांना न्यायालयात जाऊन दबाव आणून सरकारला या स्वरूपाच्या चौकशांना भाग पाडलं जातं, हा आजवरचा आपला अनुभव आहे. पण karanatakaत असं काहीच झालेलं नाही. सहज एक मागणी केली, राज्यपालांनी मान्य केली आणि आता एका प्रकरणाची ज्याच्यात मुख्यमंत्री स्वतः अडकलेत असं सांगितलं जातं त्या प्रकरणाची चौकशी होणार आणि त्याच वेळेला congressच्या अध्यक्षांची चौकशी करा ही मागणी लोकायुक्तांकडे झाल्यानंतर त्या फायली झटकायला सुरुवात झालेली आहे. दरबारी राजकारण एकीकडे, पण जिथे सत्ता ज्या पक्षाच्या हातात आहे, विशेषतः काँग्रेसला आता देशात फार ठिकाणी सत्ता हातात नाही, शेजारचा तेलंगण असेल किंवा karanataka असेल, अशा हँडफुल ऑफ हिमाचलमध्ये जरी काँग्रेसची सत्ता असली तरी हिमाचल हे त्या तुलनेत छोटं राज्य आहे. बंगळूर किंवा karanataka हे विकासाच्या वाटेवरती केव्हाच अग्रेसर झालेलं आहे, त्यामुळे अशा ठिकाणी सत्ता आहे तर तिथे आस्ते कदम जाऊन पक्षातले वाद सामंजस्याने मिटवणं असा कुठलाही प्रयत्न rahulgandhi किंवा काँग्रेसकडून होताना दिसत नाही. मात्र केंद्रात म्हणजे पक्षाच्या केंद्रीय वर्तुळात सुरू झालेला संघर्ष आणि राज्यात सुरू असलेला संघर्ष याच्यात मात्र congress पक्ष भरडताना दिसतोय. या सगळ्या प्रकरणात siddaramaiahना तुरुंगवारी घडणार का हाही प्रश्न आता पुन्हा चर्चेत आलेला आहे. बघूया पुढच्या काळात काय होतंय ते. पण जे काही आत्ता karanataकात सुरू आहे तिथे जर काही विसंवाद झाला आणि siddaramaiahना कदाचित पद सोडावं लागलं तर त्याचे दूरगामी परिणाम congress पक्षाला भोगावे लागणार, एवढं मात्र नक्की आहे. मित्रांनो, आमचा आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा GoJo स्कोप. धन्यवाद.